Belgaum तालुक्यातील बिजगर्णी ग्रामपंचायत इमारतीच्या दुसऱ्या मजल्याचे भूमिपूजन ग्रामपंचायत अध्यक्षा रेखा नाईक व उपाध्यक्ष नामदेव मोरे यांच्या हस्ते पार पडले. सदर इमारतीच्या दुसऱ्या मजल्याचे बांधकाम आमदार चन्नराज हट्टीहोळी यांच्या विशेष विकास निधीतून चाळीस लाख रुपयात उभारण्यात येणार आहे. तालुक्यातील एक सुसज्ज आणि अद्ययावत ग्रामपंचायत म्हणून याची ओळख असणार आहे. लवकरच या नूतन इमारतीचा लोकार्पण समारंभ महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या हस्ते होणार असल्याचे बिजगर्णी ग्रामपंचायत माजी अध्यक्ष व विद्यमान सदस्य मनोहर बेळगावकर यांनी सांगितले.
आज पंधरा ऑगस्ट औचित्य साधून आमची बिजगर्णी पंचायत जे दोन वर्षापूर्वी स्टार्ट केलेली नवीन बांधकामासाठी, ते जवळपास खालचा फ्लोअर आहे तो जवळपास कंप्लीट झालेला आहे. त्याला जवळपास एक करोड रुपयाचा निधी आम्ही पंचायतच्या वतीने उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचसोबत हे प पंचायत फ्लोअर होत असताना जे कंपाऊंड आहे त्या कंपाऊंडला जवळपास पंधरा लाख रुपये खर्च आलेला आहे. त्यासोबत आम्ही आम्हाला वरचा जो फ्लोअर आहे तिथे काही म्हणजे विविध प्रकारचे काही तर फंक्शन व्हावे ह्यासाठी आम्ही वरचा फ्लोअर त्याच्यासाठी ह्या भागाच्या लोकप्रिय काळजीवाहू आणि राज्याच्या मंत्री सौभाग्य लक्ष्मीताई हेब्बाळकर तसेच आमचे एम एल सी चंद्रकांत हट्टीहोळ यांच्या माध्यमातून ह्या पंचायतसाठी वरच्या फ्लोअरसाठी तीस लाखाचा निधी मंजूर झालेला आहे. जवळपास एक करोड पन्नास लाखचा निधी ह्या पंचायतसाठी होणार. जिल्ह्यामध्ये एक नंबरची पंचायत होणार आणि त्यासाठी गावचा पाठिंबा आहे, ग्रामस्थांचा पाठिंबा आहे, त्याचबरोबर सर्व पंचायत सदस्यांचा पाठिंबा आहे आणि ह्या माध्यमातून आम्ही ही पंचायत मोठ्या प्रमाणात येत्या महिन्याभरात ती ओपनिंग करणार आहे. त्यासाठी विविध मान्यवर इथे मंत्री येणार आहे आणि सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल आम्ही समस्त ग्रामस्थांचे आणि ग्रामपंचायतीचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
या नव्या इमारतीत विविध कार्यालयासह वाचनालय सुरू करण्यात येणार असून ग्रामस्थांसाठी उपयुक्त सुविधा उपलब्ध असणार आहेत. भूमिपूजन प्रसंगी सदस्य महेश पाटील, संतोष कांबळे, चंद्रभागा जाधव, शीतल तारियाळकर तसेच ग्रामस्थ व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.